आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मागील 10 दिवस लाखो लोकांनी नागपूर पुस्तक महोत्सवाला भेट दिली. त्यात युवक मोठ्या संख्येनं होते. त्यांनी हजारो पुस्तकं खरेदी केली. यावरून वाचन संस्कृती संपली असं म्हणणं चुकीचं असून वाचनाची पद्धत बदलली आहे हे ध्यानात घ्यावं लागेल, असं मत लेखक, विचारवंत आणि भारतीय शिक्षण महामंडळाचे राष्ट्रीय संघटन सचिव मुकुल कानेटकर यांनी व्यक्त केलं. नॅशनल बुक ट्रस्ट इंडियाच्या वतीनं आणि महाराष्ट्र शासन आणि झिरो माईल युथ फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं रेशीमबाग मैदानावर सुरू असलेल्या 9 दिवसीय नागपूर पुस्तक महोत्सव 2025 आणि त्याअंतर्गत आयोजित झिरो माईल लिटरेचर फेस्टिवलचा शानदार समारोप झाला. मराठी भाषा विभाग, महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ तसंच वर्ध्याच्या लोक महाविद्यालयाच्या संयुक्त विद्यमानं आयोजित पहिल्या वाचन संस्कृती साहित्य संमेलनाचं उद्घाटन आचार्य विनोबा भावे साहित्यनगरी लोक महाविद्यालय इथं ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक डॉक्टर नीरज हातेकर यांच्या हस्ते काल झालं. यावेळी संमेलनाचे अध्यक्ष ज्येष्ठ कवी समीक्षक प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र मुंढे उपस्थित होते. नागपूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मेडिकलच्या शल्यचिकित्सा विभागाच्या वतीनं रोबोसर्ज 2025 या राष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. 2 दिवसीय या परिषदेचं उद्घाटन SS innovation private लिमिटेडचे संस्थापक चेअरमन तसंच मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुधीर श्रीवास्तव यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाला मेडिकलचे अधिष्ठाता डॉक्टर राज गजभिये, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अविनाश गवंडे उपस्थित होते. अशा प्रकारच्या परिषदा होत राहणे आवश्यक असून या माध्यमातून रुग्णांना अत्याधुनिक सुविधा मिळतील, असं डॉक्टर सुधीर अग्रवाल यांनी सांगितलं. समाजातील प्रत्येक घटक मुख्य प्रवाहात यावा आणि त्यांच्या जीवनात नवी आशा आणि सकारात्मक दृष्टी निर्माण व्हावी या उद्देशानं सुप्रसिद्ध शेफ विष्णू मनोहर यांच्या पुढाकारातून आज नागपूर मध्यवर्ती कारागृहात एकता खिचडी हा विशेष सामाजिक उपक्रम यशस्वीरित्या पार पडला. पहाटे 5 वाजल्यापासून शेफ विष्णू मनोहर यांनी कारागृह परिसरात स्वतः एकता खिचडी तयार करण्यास सुरुवात केली. यावेळी कारागृहातील कैद्यांनी उत्साहाने आणि मनापासून खिचडी बनवण्याच्या प्रक्रियेत सहभाग घेतला. सामूहिक कामाचा आनंद, शिस्त, स्वच्छता आणि सहकार्याचा अनुभव कैद्यांनी या उपक्रमातून घेतला. मतदार याद्या पुनरीक्षणाची मुदत केंद्रीय आयोगानं आठवडाभरानं वाढवली आहे. 9 राज्य आणि 3 केंद्रशासित प्रदेशांमध्ये सध्या ही प्रक्रिया सुरू आहे. सुधारित अधिसूचनेनुसार मतदार यादी नाव नोंदवण्यासाठी 11 डिसेंबरपर्यंत अर्ज करता येतील. प्रारूप मतदार याद्या 16 डिसेंबरला प्रसिद्ध होतील. पुढच्या वर्षी 14 फेब्रुवारीला अंतिम मतदार याद्या प्रसिद्ध होतील. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र रात्री 8:42 ऐकता येईल. नमस्कार.